महेश शिंदे व त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून शिवसेनेच्या वतीनं हा जो एवढा मोठ्या प्रमाणात उत्सव हटकेश परिसरामध्ये आयोजित करण्यात त्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आमचे सहकारी जिल्हा प्रमुख राजू भोईर, आमचे ह्या भागाचे जिल्हा संघटक सचिन मांजरेकर, जिल्हा समन्वयक मयुरेश वाघ, आमचे आपला परशुराम म्हात्रे, इतर सगळे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आज गोकुळाष्टमीच्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देतो. थोड्याच वेळात 9:30 वाजता राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. परंतु माझ्या ठाण्याच्या दहीहंडीला भेट देण्याकरता उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब त्याच वेळेस येणार असल्या कारणानं मी पुढे निघाले. परंतु खूप खूप शुभेच्छा महेश शिंदे व त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं जेवढं अभिनंदन आणि जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण ह्या परिसरामध्ये दहीहंडीची आयोजित करण्याची ही संकल्पना त्यांची होती आणि ही संकल्पना त्यांनी या ठिकाणी सगळ्या मराठी संस्कृतीचं दर्शन घडवत जी उदयास आणलेली आहे त्याबद्दल त्याला शुभेच्छा. खूप खूप महेश शिंदे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान, आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
पण पुन्हा एकदा भारत देशा भरवू हिंदुस्थान, हिंदुस्थान.
हे भगवे आमचे रक्त झळकतो दत्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त झळकतो दत्त हिंदवी बाणा. जात गोत्र आणि धर्म आमचा शिवसेना शिवसेना.
मुंबई आपली आहे आपली, आणि इकडे आवाजही आपलाच हवा.
हा बाळासाहेबांचा महाराष्ट्र आहे.
दिले शौर्याचे आई भवानीने आव्हान.
काय अशी प्रगती केली होय आमच्या ठाण्याने, आणखी विशेष करून एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
जणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. जणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीत साथ भगविला. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एक नाथ, शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एक नाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एक नाथ.